बाभूळगाव तालुक्यात गेल्या दोन दिवसापूर्वी संततधार पावसामुळे नदीला आलेल्या पुरात कोटंबा येथील अर्जुन सकुजी उईके वय सहासष्ट वर्ष हे पाण्यासह वाहून गेले होते आणि त्यांचे प्रेत दुसऱ्या दिवशी नदीपात्रात आढळून आले होते. जिल्हाधिकारी विकास मीना यांनी मृतकाच्या नातेवाईकांना तातडीने मदत देण्याचे निर्देश दिल्यावरून महसूल यंत्रणेने तातडीने प्रकरण तयार करून चार लक्ष रुपयाचा निधी मंजूर मंजूर करून घेतला व सदर मृतकाच्या नातेवाईकांच्या खात्यामध्ये हा निधी वाढता केला. तसेच पिंपरी इजारा येथील श्रीमती रंगोबाई रामेश्वर आंबेकर यांची एक म्हैस पुराच्या पाण्यामध्ये मरण पावली होती. सदर महिलेला शासनाकडून सदतीस हजार पाचशे रुपयाची मदत देण्यात आली. या घटनेनंतर अवघ्या तीन दिवसात येथील तहसीलदार मीना पागोरे यांच्याकडून तत्परतेने मदत देण्यात आल्याने गावकऱ्यांमध्ये प्रशासनाबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे. बाभुळगाव येथील तहसीलदार मीरा पागोरे, नायब तहसीलदार डी पी बतकी यांच्या प्रमुख उपस्थितीवरून मदत गुरुवारी दुपारी देण्यात आली व नुकसानीचे पंचनामे सध्या सुरू आहेत.